नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहता सी न्यूज चांगल्यासाठी बेधडक. बुलेटिनची सुरुवात करूया हेडलाईन्सने. काँग्रेस नेते विश्वजित कदम यांची चंद्रहार पाटलांना साथ. सांगलीत काँग्रेसच्या मेळाव्यात कदम यांची घोषणा. विशाल पाटील यांच्यावर कारवाईचा प्रस्ताव दिल्लीला पाठवणार, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची माहिती. आणि सांगलीतील काँग्रेस पक्षाच्या मेळाव्यात गोंधळ, विशाल पाटील यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी.